चालू आहे का?
हा.
हां, आकडा चालू आहे. माझं बी यायला पाहिजे. एक, दोन, तीन. बघा पाटील साहेब, कसा दरवाजा खोलला. हा दुसरा दरवाजा. हा, ओके, एकदम चकाचक, नंबर वन. नंबर वन काम कॉन्क्रिटिंग केमिकल. आणि कशा पद्धतीने आम्ही केला, त्या जुन्या बिल्डिंगाची क्रॅकिंग कशी काढायची, त्याचे प्रकार असतात अनेक. त्या प्रकारमधून काहीतरी इंजिनियर लोकांचं माहितीनुसार हे काम केलं जातं आणि ते ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने याला जसं काही माल मटेरियल असो, केमिकल असो, जे काही असेल ते त्याला व्यवस्थित पुरावं लागतं. सुरुवातपासून ॲश तोडून, सर्व व्यवस्थित तोडून, त्याला ॲसिड लावून, परत त्याला धुवून, परत त्याला सल्यांना केमिकल लावून, परत त्याला पाण्याने धुवून, परत त्याला केमिकलच्या पाण्याचं पूर्ण हे मारून, परत त्याला त्या प्रकारे सलाचा पिंजरा बनवायचा, व्यवस्थित तार बांधायचा आणि ते झाल्यानंतर त्याच्यावर कशा पद्धतीने प्लाय वगैरे मापाने ठोकायच्या आणि ते ठोकल्यानंतर त्याच्यामध्ये आजूबाजूला जो क्रॅक असेल त्याच्यात पी ओ पी बा लावून ते पूर्ण लिकेज बंद करायचं आणि त्यानंतर त्याला माल टाकायला सुरुवात करायचं केमिकल. ओके.